महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचा मानहानीकारक पराभव झाला. या पराभवामुळे भाजपमध्ये निराशेचं वातावरण आहे. भाजपचे माजी केंद्रीय मंत्री आणि भिवंडी लोकसभेचे उमेदवार kapil patil यांचा पराभव झाल्यामुळे कट्टर कार्यकर्ता निराश झाला. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पाटील यांचा पराभव जिवारी लागल्यामुळे संजय अधिकारी नावाच्या कार्यकर्त्याने आत्महत्या केली. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माजी खासदार तथा केंद्रीय मंत्री kapil patil यांनी भिवंडी मतदारसंघातून निवडणूक लढवली, पण शरद पवार गटाचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांनी kapil patil यांचा पराभव केला. आपला नेता पराभूत झाल्यामुळे साहजिकच कार्यकर्ते दुखावले गेले होते. शहापूर तालुक्यात राहणाऱ्या संजय अधिकारी या तरुण कार्यकर्त्याने आपल्या साहेबांचा पराभव जिवारी लावून घेतला. यातूनच संजय अधिकारी यांनी राहत्या घरी सरलांबी इथं गळफास घेऊन आत्महत्या करून स्वतःचं जीवन संपवलं. संजय हा नेहमी kapil patil हेच विजयी होणार असं सगळ्यांना सांगत होता, पण पाटील यांचा पराभव संजय पचवू शकला नाही. तसेच दोन दिवसानंतर kapil patil हे या निष्ठावंत संजय अधिकारी यांच्या घरी जाऊन कुटुंबियांची प्रत्यक्ष भेट घेऊन आर्थिक मदत करणार आहेत.